परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील फळीधारकांच्या विरोधात आडात व्यापाऱ्यांनी मागील तीन दिवसापासून लिलाव बंद आंदोलन सुरू केलं आहे.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवाराबाहेर रस्त्यावरील फळीधारक कृषी माल खरेदी करण्यात नियमांची पायमल्ली करत असल्यानं त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आडात व्यापाऱ्यांनी एकत्रित येत लिलाव पद्धती बंद आंदोलन पुकारलंय. समितीचे सचिव तसेच तहसीलदारांना निवेदनही दिलं. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लिलावात तुरीला चार हजार चारशे या दरानं खरेदी होत असताना मात्र हमीभावापेक्षा कमी दरानं चार हजार रुपयाने मार्केट यार्डमधील व्यापारी शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्यानं हा बंद पुकारण्यात आलाय. या संदर्भात ज्ञानेश्वर चिद्रवार, विजय आरेमवर, सखाराम चिद्रवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
शेतकऱ्यांच्या अज्ञानाला हेरून यार्डाच्या बाहेरच्या व्यापाऱ्यांना स्वार्थ पद्धतीने स्वतःच्या स्वार्थाप्रमाणे विक्री करण्यास आणि स्वतःचे स्वार्थ साधण्यास जे काही परि उपक्रम चालवला आहे त्याच्यामुळं आमच्या यार्डाच्या व्यापाऱ्यांचा लॉस होत आहे आणि आमच्यावर अन्याय होत आहे. या अन्यायामुळं आम्ही हे बंद पुकारला आहे आणि हे नेहमीसाठी बंद राहील जोपर्यंत ते आम्हाला न्याय देत नाही, प्रशासन न्याय देत नाही तोपर्यंत. जिंतूरचं
दुरवस्था झालेली आहे. गोदामच्या पाठीमागील रोड त्यांनी प्लॉट विक्री करून रोड बंद केलेले आहेत. गाड्या रस्त्यामध्ये प- पूर्ण पोलची अडचण असल्यामुळे कुठून वाहन पास होत नाहीये. आता व्यापाऱ्यांनी गाड्या कशा भरायच्या
शेतकऱ्यांनी माल कसा आणायचा?
आणि शेतकऱ्यांचा जो येणारा माल ते सुद्धा खंद खोदल्यामुळे तिथून माल येत नाही. त्यांचा
गेट बंद केलंय,
मेन गेट सुद्धा बंद करून ठेवलेलं आहे.
शेतकऱ्यांचा माल येत.
या मार्केट कमिटी यार्डामध्ये गेटच्या संदर्भात कधी झालेल्या नाही आहे. एखाद्या कोणताही किरकोळ वाद झाला असेल तर तो त्या क्षणापुरता असतो आणि हा ह्या चार महिन्यापासून हा गेट बंद आहे. पण गेटचे कारण विचारलं असताना कशासाठी गेट बंद आहे ह्याचा काही कारण भेटत नाही. आम्ही वारंवार प्रश्न विचारतो, गेट बंद आहे, गेट बंद आहे, का कारण सांगा, तर कारण कुठल्याच प्रकारचं भेट नाही. आणि व्यापाऱ्यांना वेटीस का धरतात ह्याचा काही विषय येत नाही. ह्या संदर्भात आम्हाला हे दुःख आणि खेद वाटतो. अशा मार्केट यार्डामध्ये आवक जावकचे दोन गे तीन गेट असतात आणि इथे एकच गेटवर कारभार कशासाठी चालायचा, त्यांचे उद्देश विचारले तर उद्देशसुद्धा सांगत नाही. मग आम्ही गेट बंद आहे, गेट बंद आहे हे वारंवार सूचना देतात आणि शेतकरी हैराण होतो. एका गेट नाही आवक आणि जावक कोणत्या मार्गाने आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी न्यावी आणि व्यापाऱ्यांनी गाड्या कशा पद्धतीत व्यवहार करावा, ह्यांचे आडमुठ धोरण हे कुठपर्यंत करतात हे काही विषय लक्षात येत नाही.
प्रतिनिधी Amar Galphade, N T V news, Parbhani.